तुझ्यात जीव रंगला या मालिकेतून घराघरात पोचलेली जोडी म्हणजे राणादा आणि अंजलीबाई. या भूमिका साकारताना अभिनेता hardeek joshi आणि akshaya deodhar यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. त्यानंतर खऱ्या आयुष्यात सुद्धा या जोडीनी लग्न करून चाहत्यांना आनंदाचा धक्का दिला. त्यानंतर अक्षयाच्या पहिल्या मंगळागौरींनी सगळ्यांचंच लक्ष वेधलं. तर आता त्यांची पहिली मकर संक्रांत साजरी झाली आहे. यासाठी कशी तयार झाली अक्षया पाहूया. तर काळ्या रंगाची पैठणी आणि त्यावर हलव्याचे दागिने यात अक्षया फारच सुंदर दिसत होती. याच सोबत काळ्या रंगाचा चिकनकारी कुर्ता हार्दिकने घातलाय. पाहुयात त्यांचेही खास फोटोज. अक्षयाच्या गळ्यातल्या हलव्याच्या नेकलेसला कमळाचं पेंडंट आहे, तर हार्दिकच्या गळ्यात हलवे आणि रुद्राक्ष असलेली माळ आहे. अक्षयाने या फोटोजना आमची पहिली मकर संक्रांत हॅशटॅग अहा असं कॅप्शन दिलंय. तुम्हाला हार्दिक अक्षया हे कपल आवडतं का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.